नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांग व्यक्तीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी शासनातर्फे अतिशय आनंदाची बातमी ही आलेली आहे. काय आहे आनंदाची बातमी? तर दिव्यांग बांधवांनो, तुम्हाला जे मिळणार जे Pention आहे म्हणजे पंधराशे रुपये प्रति महिना आता तुम्हाला शासनातर्फे आतापर्यंत मिळत आलं. शासनाकडून तुम्हाला पंधराशे रुपये महिना हे देत आले, परंतु आता तुम्हाला त्याच्यामध्ये वाढ करण्यात असून आणि तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिना असे मिळणार आहे. कारण महायुती सरकार येण्याच्या आधी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी तुम्हाला त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं वचन दिले होतं की जर महायुती सरकार जर आलं तर तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे हे एकवीसशे रुपये करणार आहे आणि दिव्यांगांचे सुद्धा. त्यानंतर दिव्यांगांना हे अतिशय आनंदाची बातमी आहे. दिव्यांगांना आता एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आणि ज्या दिव्यांगांच्या मागील पैसे हे थकीत आहे, महिन्यामध्ये दोन महिन्याचे कोणाचे तीन महिन्याचे जे काही पैसे बाकी आहेत पुढील महिन्यामध्ये येतील. म्हणजेच डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला दोन महिन्याचे बाकी असेल तर तुम्हाला बेचाळीसशे रुपये अशा स्वरूपात येतील. परंतु जे काही मागील पैसे ऑक्टोबर आणि सप्टेंबर जे आहेत पैसे तुमचे बाकी असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याचेच येतील. नोव्हेंबरपासून ते डिसेंबरपासून तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिना लागू होऊ शकतो किंवा डिसेंबरपासून सुद्धा लागू होऊ शकतो. पण मागील जे पैसे आहे ते तुम्हाला पंधराशेच्या हिशोबानेच येणार. तुम्हाला पुढील डिसेंबरपासून एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार असे मिळणार आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी हो सांगितले होते. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. त्यासाठी अजून काही जी आर शासनातर्फे आला की आपण तुम्हाला नवीन अपडेट देत राहू. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.